नमस्कार, आज आपण तांदळाची खीर बनवणार आहोत. तर त्यासाठी बासमती तांदूळ घेतलेले आहेत अर्धी वाटी. हे तांदूळ आपण धुवून तुपामध्ये भाजून घ्यायचे आणि त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे, तूप घालणार आहोत आपण वरून, गूळ आणि मध टाकणार आहोत थोडंसं, आणि हे थोडेसे काजूचे तुकडे अंदाजे कमी जास्त तुम्ही करू शकता, बदामाचे तुकडे आणि मनुके हे तुम्ही अंदाजे तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यासाठी इलायची पावडर आणि जायफळ पावडर मी ही वाटून ठेवलेली आहे, ते आपण नंतर टाकणार आहोत. तर तांदूळ धुवून घेऊया आता. तर तूप टाकून घेऊया थोडंसं. गॅस आपला फास्ट ठेवायचा. आपले आता हे तांदूळ थोडे भाजत आलेले आहेत, हलके झालेत हे भाजायला, म्हणजे असे चमच्याला हलके लागतात, थोडा सोनेरी कलर यायला लागला. त्याच्यातच आपण आता हे जे काजू आणि बदाम बारीक केलेलं आणि मनुके हे टाकून घेऊया. काजू, बदाम आणि मनुके हे सुद्धा आता भाजून निघालेले आहे. गॅस बंद केला आहे मी. आता हे आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये आपण आता टाकलेलं आहे आणि थोडं पाणी टाकून हे आता शिजवून घ्यायचं.
5 शिट्ट्या होईपर्यंत आपण हे शिजवून घ्यायचं. हे 2 लिटर दूध टाकलेलं आहे. आपलं दूध आता आटून निघालं सगळं आणि तांदूळ पण आपले चांगले शिजून निघाले. तर आता हे आपण दुधात टाकूया. दूध हे आपण अर्धा तास आटून दिलं आणि जे तांदूळ आहेत ते आपण चांगले व्यवस्थित शिजेपर्यंत कुकरमध्ये आपण 5-7 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर तांदूळ चांगले शिजलेत आपले आणि आता दुधामध्ये पण थोडेसे शिजून द्यायचे आणि नंतर आपण त्याच्यामध्ये मध आणि गूळ घालणार आहोत थंड करून. आपली खीर आता तयार झालेली आहे. गरम जास्त होती म्हणून पंख्याखाली ठेवली मी. थोडी कोमट आहे, जास्त गरम पण नाही, जास्त थंड पण नाही, मीडियम आहे. तर याच्यामध्ये आता आपण गुळाचं पाणी टाकूया. हे मी गुळाचं पाणी थोडासा गूळ घेतलेला आहे, म्हणजे 100 ग्राम गूळ आहे हा. तर हे टाकून घेऊया. आता गूळ आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण हनी टाकणार आहोत, म्हणजे मध. 4 चमचे आपण हनी टाकणार आहोत. आणि वेलची आणि जायफळ पावडर आपण 1 चमचा टाकणार आहोत. आणि हे शुद्ध घी 3 चमचे मिक्स करून घेऊया.
तुम्ही कमी जास्त गोड करू शकता. साखर किंवा गूळ किंवा मध हे तुम्ही याच्यातलं एक टाकू शकता. आम्ही साखर खात नाही, त्यामुळे साखर नाही टाकली. तुम्ही साखर टाकू शकता. तर आता आपण काढून घेऊया. तर व्यवस्थित आपली खीर तयार झालेली आहे. तुम्ही करा आणि कमेंटद्वारे आम्हाला कळवा कशी झाली ती. धन्यवाद आपल्या सर्वांचे. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. खूप खूप धन्यवाद.